Let's start.
पण नंतर मी याच्यावरती जरा सर्च वगैरे करेन आणि याबद्दल थोडीशी माहिती संदर्भ वगैरे सांगेन आपण.
पण आता
आता जाताना आम्ही सुरुवात करणार आहे किती मिनिटामध्ये कोडा आम्ही सोडवू शकतोय हे आम्ही आता या व्हिडिओतून बघणार आहे. आपण बघा, बबल्या पूर्ण आतमध्ये आहे स्टार्टिंग पॉइंटला, म्हणजे एंड पॉइंटला, म्हणजे डेस्टिनेशनला आपला.
पळायचं काय करायचं?
आणि मी आता सुरुवातीच्या पॉइंटला आहे. आता आम्ही आत जाताना किती वेळ लागतोय, बाहेर येताना किती वेळ लागतोय, याचा सगळा आराखडा आपण बघूया. आणि आपल्याला जर्नी स्टार्ट करूया आपण. आणि सोना आपल्याला माहिती देतच राहील. सोना जरा पुढे ये आणि 0.5 वरती व्हिडिओ ठेव,
पळायचं काय?
पळायचं नाही.
हे आपण आता बाबूजमालच्या डोंगरावर आलो आहे. इकडे आता सध्या देवस्थान आहे, हे कोडा आहे. इथे माणसे ये जा करतात. हे बहुतेक इटालियन काळामधील बाजारपेठेचे हे आहे. त्यामुळे इथे आता व्यापारी मार्ग असल्यामुळे इथे त्यांनी एक कोड टाईप केलेला आहे.
बोलत राहा, बोलत
इथे बाजारपेठ, तिथे बाजारपेठ, इथे जावा तिथे जावा. हे आता सध्या बाहेर येत आहेत का आत जात आहेत? शेखर दादा बाहेर आल्यागत पूर्ण वाटतंय, पण आता तो सध्या आतमध्ये जात आहे. हा आतमध्ये जात आहे, पण हा बाहेर आहे. आता यांचा रस्ता चुकल्यागत वाटायला लागला यांचा, तर रस्ता चुकलेला नाही, हे क्रॉस झालेलं आहे यांचं. तर मी मगाशी याला भेटलो, तिथेच हा भेटलो त्याला. सध्या पूर्ण बाहेर गेल्यागत वाटलं, पण आता सध्या तो एंट्री मारलेला आहे आत.
बाहेर गेलेलो
तरी पण आत आता जात आहे, पूर्ण आत गेल्यागत वाटेल. पूर्ण 1 सेंटीमीटर जवळ आलाय, पण आता आणि पूर्ण बाहेर जाणार. हे पाहू शकताय तुम्ही. आता शेखर दादा आत गेल्यागत वाटतंय, पण आता पूर्णपणे बाहेर आलेला आहे. हे बघा, आता पोहोचलेला आहे, डेस्टिनेशन कंप्लीट झालेलं आहे.
बाहेर आलोय मी.
हा 2 मिनिटं 15 सेकंद या ठिकाणी लागलेले आहेत. 2 मिनिटं 15 सेकंद.
बाहेर पडतोय जरा पुढे राहा.
आता सध्या गती घेत आहे. गतीनं सगळ्यात फास्ट बाहेर पडत आहे आणि आत गेल्यागत वाटत आहे, बाहेर येत आहे. हे सध्या ऍडव्हेंचर टूर चालू आहे यांचा. हे बघा, बाहेर पूर्ण आल्यागत वाटतंय, पण आता परत आत जात आहे बघा. हे अँकरिंग केल्यागत मला पण वाटत आहे. हा युट्यूब चॅनल सूरज होवायला फॉलो करून, सबस्क्राईब करून सपोर्ट करावे.
हो, महत्वाचं आपल्याला.
पळ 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 पळ.
Okay okay okay, running running fast. हा
आता
पूर्ण बाहेर आलेला नाही, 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 पूर्ण आत चालले असं वाटत आहे त्याला. पण आता एक हे येणार आहे, ट्विस्ट येणार आहे आता. आता ट्विस्ट येणार,
पाण्याची आवश्यकता असं मला वाटलं.
आता ट्विस्ट येणार आणि हा डायरेक्ट बाहेर येणार.
तर मला किती मिनिटात कंप्लीट झाले?
3 मिनिटं 33 सेकंद आत जाऊन बाहेर आलेलं आहे.
वाव, हा मी रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे सगळ्यांना.